नमस्कार, हा एक हापूस आंबा घेतला आहे आणि ही एक तोतापुरी कैरी घेतली आहे. ही एक वाटी चणा डाळ भिजवून घेतलेली होती एक तास. आता ही कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये राई टाकली आहे एक चमचा. राई तडतडली की आपण त्याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. मिरचीचा मिरची भाजून झाली, तेलामध्ये टाकून झाली की नंतर आपण जी भिजवलेली चणा डाळ आहे ही एक तास मी भिजत घातली होती चणा डाळ. जर जास्त ठेवाल तरीही चांगलंच चांगली चणा डाळ भिजेल. आता ही भिजवलेली चणा डाळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हलवून घ्यायचं आहे हे. आता त्या एक हापूस आंब्याचा मी गर का असा किसणीने किसून घेतला आहे, पण तो एक अर्ध्या आंब्याचा मी घेतला आहे गर किसून. आणि अर्धी तोतापुरी कैरी ती किसून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण थोडंसं हे जरा शिजवून घेणार आहोत ही डाळ, नाही तर कच्ची लागायला नको, कारण भिजलेली चांगली असली तर मग पाणी टाकायचीही गरज न नसते. आता हे बघा, हा आंब्याचा गर हा हा मी किसून घेतला आहे. आता हा ह्याच्यामध्ये टाकून आपण चांगलं हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये कैरी टाकली आहे किसलेली. आता किसलेली कैरी कैरी टाकून किसलेली कैरी टाकून मस्त परतवून घ्यायचे आहे. आता हे चांगले परतवून झाले की नंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मी पाणी टाकलं टाकून थोडंसं हे करून घेणार आहे त्याच्यामध्ये टाकून, नाहीतर ग आंब्याचा गर टाकल्यामुळे हे खाली लागत होते. आणि आता थोडंसं मीठ टाकून मी झाली ही डिश तयार. हे बघा किती मस्त वरती मी किसलेलं खोबरं टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकली आहे. किती सुंदर डाळ दिसते आहे ही आंबे डाळ. ही तुम्ही करून बघा, ही पारंपरिक डिश आहे, ही खूप चविष्ट लागते आणि एकदम ना म्हणजे आंब्याचा स्वाद एकदम त्याच्यामध्ये येतो डाळीमध्ये. आणि आंबट गोड तिखट अशी ही आंबे डाळ तुम्ही एकदा करून बघा. धन्यवाद.